पाटील, दिलीप पाटील, महेश पाटील, मंगेशजी चव्हाण आणि सन्मान्य सर्व पंच मंडळी. गाड्या सुटल्या.
22 सुटला आणि 22 मध्ये सुंदर अशी लढत चालली. सुंदर अशा गाड्या पथक परत लढत पाहायला मिळते. जो जीता वही सिकंदर. लढत चालू आहे शेवटच्या क्षणापर्यंत कोण बाजी मारणार? काठाखीर लढत अतिशय सुंदर. अलीकडे ड्रायव्हर उभा राहिला, पण उभा राहायच्या नादात काय झालं, निकाल गेला थर्ड अंपायरकडं. कालगावचा आप्पा, आप्पान आता काय केलं होत्याचं नव्हतं केलं का आता स्क्रीनवर?
आप्पा जॅकी झाला आता.
गड क्रमांक 22 चा निकाल. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा शेवटच्या क्षणामध्ये तास क्रमांक 2 वर धरली गाडी आई साऊबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं.